राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आलेले आहेत जसे की कर्जमाफी हवामान हो अंदाज अर्थसहाय्य निधीस मान्यता पीक विमा आणि इतर काही महत्वाच्या बातम्या लहान व्हिडिओ कोठे स्टिप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मुंबई कृषी मंत्री कोकाटे यांच्या शेतकऱ्यांबाबत पुन्हा वादग्रस्त वक्तव्य विरोधकांची कृषी मंत्र्यांवर टीका अनुदानाला सरकारी नियमांची आडकाठी विहिरी देऊ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळणे झाले कठीण दुष्काळी भागात सरसकट लाभ देण्याची गरज पुणे धगधगत्या सूर्यालाही धडधडणारे हृदय आहे सूर्यावर आहेत अनेक प्रकारच्या चुंबकीय लहर दर सेकंदात सातशे दशलक्ष टन हायड्रोजनचे ज्वलन हिंगोली बेचाळीस हजार लाटक्या बहिणींना बनला लखपती दादा पहिल्या स्वयं जा स्वयंजागरणेसाठी आर्थिक मदत दहा हजार पाचशे एक्याऐंशी गटांची चेळवळ बेचाळीस हजार दीदींशी ओळख पटली वाशी हरभऱ्याचे गाठला सहा हजारांचा टप्पा आवक वाढली दर वाढूनही शेतकऱ्यांची विक्री थांबवली दरवाढीची अपेक्षा राहेर येथील हळद काढण्याची पिंपा खुटा परिसरातील शेतकऱ्यांचा ढगाळ वातावरणामुळे वाता चिंता हळदीला बारा ते चौदा हजार रुपये दर सोयाबीन भरवशावर केलेले खर्चाचे नियोजन विस्तर तुळजापूर तालुक्यातील एकतीस शेतकऱ्यांचे चोवीस लाख शेचाळीस हजार रुपये दोन महिन्यांपासून थकले एक हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांना ना, ना खरेदी अवकाळी पावसाचा पिकांना फट नाशिक बुलढाणा अहिल्यानगर मध्ये मोठे नुकसान वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू चिखली हमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेल प्रत्यक्ष खरेदीचे एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल मुंबई राज्यातील शाळेचे होणार जिओ कॉटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रशासनाला निर्देश महाडीबीटी पोर्टल मध्ये सुधारणा सुरू अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर होणार सुरू जल जीवन मिशनच्या रखडलेल्या कामांमुळे भावेरी येथील ग्रामस्थ ट्रस्ट रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आले असल्याने पाण्याचं टीकेचे काम अद्यापही पूर्ण झालेली नाही हिंगोली ई केवायसी करण्यासाठी मुदत केवायसी करून घेण्याचे आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे राहणार बंद वायदेबंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर उत्पादकांना कोल्हापूर राज्यांकडून इथेनॉलचे अठरा टक्क्यांहून अधिक मिश्रण पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक अठरा पॉईंट अडुसष्ट अध। टक्के मिश्रणाचे परिणाम जळगाव केळी निर्यातीत वाढ बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव धाराशी आडून पीक नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे कृषी सुधारणा बाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेगाव शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेल पाठवा आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा आयर्लंड शाश्वत शेतीमध्ये एआयच्या वापरेतून संशोधनाला चालू भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी KBK चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्षपदी मुंबई धानला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पी पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा नाशिकमध्ये वालपापडी घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधारणा पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली देगाचूक पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉईंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या ना जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग जोडा उत्पादन घेतल्या घटल्याने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा रुपये द पुणे मोसंबी दरात अंशत हवा पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे ट्रक पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्रीत वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरी सह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार <प्रणागा> पुणे सिंचनाच्या निधीला कात्री एकशे एकोणावीस कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण नगि देशात सदोतीस पॉईंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉईंट सेहेचाळीस लाख टन पपई रोपाचे दर आवाके खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबड जिल्हा मोसंबी बागेत फळगळ वाढ अंबर तालुक्यातील उत्पादक शेतकरी पट अकुल कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय बैठक न झाल्याचा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मलिक कराड जिल्हा सातारा मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना हिशापोटी दोन हजार आठशे बावन कोटी देण्यास सरकारची मंजुरी शीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा म्हणजे सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी बेदाना दर पन्नास रुपयांनी वाढली पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपेल सिंधुदुर्ग काजू बी दर किंचित घेल आवक वाढली ुसार प्रति किलो एकशे पंचावन्न एकशे सत्तर कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील नाराजी शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत पंधरा कोटी मिळेल कोल्हापूर मक्क्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदावाळ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणावीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा हो मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होते सात तास होतोय प्रवाशांना उशीर ना कपाशीच्या आउटडेटेड बीजी दोन बियाणांची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एक वाढ मुंबई शेतकरी कर्जमाफीची आशा मावळ निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह हो बँकही अडचणी नागपूर फळमना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटल वर आव दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याची कारण चौदा गावातील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ आनंद वार्ता रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा पहिल्यानंतर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रत्यात्मक आंदोलन